नमस्कार मित्रांनो, मी आहे Vedant gurav. आज आपल्या चॅनलवर पाहणार आहोत इतिहास व राज्यशास्त्रामधील पहिला धडा इतिहासाची साधने. तर आपण त्याचा स्वाध्याय पाहूया. आपण जे पाहणार आहोत ते पुस्तकाच्या आधारे पाहणार आहोत, तरी ते आपण शॉर्ट फॉर्ममध्ये जरी नसेल तरी तुम्ही ते स्वाध्याय बरोबर उत्तर असणार आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न, प्रश्नामध्ये अ व ब असे दोन प्रश्न आहेत. त्यामधील अ पाहणार आहोत. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा म्हणले. तर पहिलं विधान काय आहे? भारताचे राष्ट्रीय अभिलेख लेखक लेखागार टिंबटिंब येथे आहे. मग ते नवी दिल्ली येथे आहे, म्हणजे ब. दुसरं विधान काय आहे? दृक श्राव्य साधनांचे टिंबटिंब या साधनासह. दृक म्हणजे ऐक पाहणे ऐकणे आणि श्राव्य म्हणजे पाहणे. मग त्यामध्ये कुणाचा समावेश होतो? सुदर्शन. ते आपण पाहतो पण आणि ऐकतो पण. आणि तिसरा आहे भौतिक साधनामध्ये टिंबटिंब या टिंबटिंबचा समावेश होत नाही. म्हणजे भौतिक साधनामध्ये कुणाचा समावेश? नाण्या नाणी होत्यात, इमा अलंकार येतात, इमारत येतात. फक्त मनी मनी हे आपण मौखिक आहे, मौखिक साधनामध्ये आढळते, त्यामुळं मनी हे जे ड येणार उत्तर. आणि त्यामध्ये ब आहे तो खालीलपैकी चुकीची जोडी ओळखून व्यक् लि ओळखून लिहा. व्यक्ती आणि विशेष ही व्यक्तींची नाव आहेत आणि विशेष म्हणजे ते काय करतात. लाल कपूर टपाल तिकिटे अभ्यासक होते ते. कुसुम कुसुमाग्रज हे कवी होते. अण्णाभाऊ साठे ते तुम आपल्याला माहितीच आहे, लोकशाहीर होते. अमर शेख हे चित्रसंग्राहक नव्हते, तर ते पोवाडा गायचे. आणि त्यामध्ये दुसरा आहे टिपा लिहा. लि पहिले त्यामध्ये पहिली टीप आहे लिखित साधने आणि दुसरी आहे प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया. त्यामधील पहिली टीप लिहा टिपा लिहामधील लिखित साधने आपण पाहणार आहोत. तर ती एक नंबरच्या पानावर असून त्यामध्ये लिखित साधने, खालील साधनांचा लिखित साधनामध्ये समावेश होतो. लिखित साधने म्हणजे काय? हाताने लिहिलेले. तर त्यामध्ये वृत्तपत्रे, नियतकालिके, रोजनिशी, ग्रंथ, पत्रव्यवहार, अभिलेखागारातील कागदपत्रे, सरकारी गॅजेट, टपाल तिकिटे, कोश वाङ्मय यांचा इत्यादींचा समावेश ह्या लिखित साधनामध्ये होतो. आणि दुसरी जी आहे प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया, म्हणजे त्याचा शॉर्ट फॉर्म आहे पी टी आय, म्हणजे प्रेस म्हणजे पी आणि ट्रस्ट म्हणजे टी आणि इंडिया म्हणजे आय. ते पण पहिल्या पानावरच आहे. महत्वा महत्त्वाच्या विषयावरील लेख यासाठी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया हा महत्त्वाचा स्रोत आहे. म्हणजे काय त्यांनी सांगितले, प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया हा त्या त्या कायचा महत्त्वाचा मुद्दा होता, ती महत्त्वाची संघटना होती. प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया वृत्तलेख, छायाचित्रे, आर्थिक, वैज्ञानिक विषयावरील लेख वृत्तपत्रांना पुरवले पुरव पुरवले आहेत. तर ते वृत्तपत्रे, छायाचित्रे, आर्थिक व वैज्ञानिक विषयावरील लेख पुरव वृत्तपत्रा वृत्तपत्रांना पुरवत होते. आता ते पी टी आयने ऑनलाईन सेवा सुरू केली आहे. तर ती P T I P T I संघटनेने ऑनलाईन सेवा सुरू केल्यापासून एकोणीसशे नव्वदच्या दशकात पी टी आयने टेलिप्रिंटरऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे देशभर बातम्या पाठवायला सुरुवात केली. एकोणीसशे नव्वदच्या शतकात दशकात पी टी आयने टेलिप्रिंटर म्हणजे प्रिंटर वापरण्याऐवजी उपग्रह प्रसारण वाप तंत्राद्वारे देशभर बातम्या पाठवायला सुरुवात केली. तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाना विधाने सकारण स्पष्ट करा. टपाल खाते टपाल तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मता जनते जन जतनाचे प्रयत्न करते. तर टपाल तिकिटे ते आहे उत्तर दोन नंबरच्या पानावर. तर ते भारत भारत स्वातंत्र्य झाल्यापासून ते आजागाय गायत टपाल तिकिटामध्ये विविध बदल घडवून आलेले आहेत. तिकिटांच्या आकारातील विविध विषयावरील नाविन्य, रंगसंगती यामुळे टपाल तिकिटे आपणास बदलत्या काळाविषयी सांगत असतात. टपाल खाते राजकीय नेत्यांवर, फुला फुलांवर, प्राण्यां प्राण्या प्राणीपक्ष्यांवर, एखाद्या संघटनेवर, एखाद्या घटनेच्या रौप्य रौप्य सुवर्ण, अमृत महोत्सव, शतक, द्विशतक, त्रिशतकपूर्ती निमित्त तिकिटे काढ काढते. तो इतिहासाचा मौल्यवान ठेवा. म्हणजे आपल्याला पुढे जाऊन ही टपाल तिकिटे पाहण्यास मिळणार पण नाहीत, हे त्यांनी ह्या उत्तरातून सांगितले आहे टपाल तिकिटे. तर ह्या पहिला असे टपाल तिकीट असे आहेत. तर उत्तर अंडरलाईन करून घ्या. त्यामध्ये दुसरा प्रश्न आहे, आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाचे असतात. दृकश्राव्य हे आपल्याला पुस्तकाच्या आधारे हे एकच पॅरेग्राफ गावलेले आहे उत्तर, त्याच्यामुळे हे सोपे उत्तर आहे. दृक म्हणजे ऐकणे आणि श्राव्य म्हणजे पाहणे. सुदर्शन, चित्रपट, आंतरजाल इत्यादी साधनांना दृकश्राव्य साधने असे म्हणतात. विविध देशी व परदेशी वाहिन्या, उदाहरणार्थ हिस्ट्री चॅनल, डिस्कवरी. दूरदर्शन आपण ऐकतो पण पाहतो, म्हणजे चित्रपट पण आपण ऐकतो व पाहतो. याच्यामुळे त्यामध्ये उदाहरणात दिलेले आहे देशी व आपल्या भारत व ही बाहेर परदेशी म्हणजे अमेरिका वगैरे या साईडच्या वाहिन्या, त्यामध्ये हिस्ट्री चॅनल, डिस्कवरी ते आपल्याला माहिती पुरवतात त्यांची. हे उत्तर तीन नंबरच्या पानावर आहे.
तर आप तो आपल्याला आज स्वाध्याय आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि मला प्लीज सपोर्ट करा. आजचा आपल्या आपला स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. पुढच्या हे स्वाध्यायासाठी सबस्क्राईब करा.